नमस्कार शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे पाहूया आजची बातमी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सर्वजण आपल्या महायुतीचा उमेदवार निवडून येण्यासाठी प्रत्येकाच्या मनामनात आणि घराघरात पोहोचूया गेल्या दहा वर्षांमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या लोकहिताच्या योजना झालेल्या आहेत त्या, त्या सर्व जनतेसमोर मांडू यामध्ये महिला सक्षमीकरणासाठी केलेल्या योजना तीन तलाक रद्द केल्यामुळे मुस्लिम महिलांमध्ये निर्माण झाल्याचे समाधानाचे वातावरण तसेच अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगार युवकांना अर्थसहाय्य उपलब्ध करून देऊन त्यांना उद्योजक बनवण्यासाठी केलेली मदत याचबरोबर जनहितासाठी केलेले प्रत्येक काम हे लोकांपर्यंत पोहोचवून आपण सर्वांनी नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निश्चय करून कामाला लागा असे आवाहन नामदार दादा पाटील यांनी केले राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार दादा पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने इस्लामपूर मतदारसंघामध्ये बैठका घेतल्या तेव्हा शिवसेना सांगली जिल्हा संपर्क का कार्यालय येथे शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला यावेळी ते बोलत होते यावेळी निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीचे सर्व घटक पक्ष व मित्र पक्ष यांच्या नेते मंडळींनी आपली भूमिका जाहीर केली यावेळी बोलताना शिवसेना जिल्हा प्रमुख आनंदराव पवार म्हणाले की इथे आम्ही सर्वजण राष्ट्रवादी विरोधक एकत्र आहोत आणि आम्ही सर्वजण देशात मोदी सरकार पुन्हा एकदा सत्तेत आणण्यासाठी आणि महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना दोन हजार एकोणीस पेक्षाही अधिक मताधिक्याने निवडून आणण्यासाठी कटिबद्ध आहोत माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत म्हणाले आम्ही सर्वजण नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहू गतनिवडणुकीमध्ये ऐंशी हजाराचे मताधिक्य होते ते टिकवून किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त काम करू शिवसेना तालुका प्रमुख सागर मलगुंडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले माजी खासदार श्रीमती निवेदिता माने माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत जिल्हा प्रमुख आनंदराव पवार भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील भाजपाचे नेते राहुल दादा महाडिक हुतात्मा संकुलाचे गौरव नाईकवडी पैलवान भीमराव माने पैलवान पृथ्वीराज पवार नंदकिशोर निकंठ महिला आघाडी संपर्क प्रमुख सुनीता मोरे जिल्हा प्रमुख अर्चना माळी प्रमुख प्रणाली लोंढे प्रमुख सतीश पाटील व शहरातील सर्व शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते